अजून मुकाबला पण नाही झाला आणि म्हणे विजय. आता बेडकानं किती पण पोट फुगवायचं म्हणलं तर काय होत? काय होईल? तुमचा मुकाबला माझ्या सुनेशी, दिग्रसकरांच्या सुनेशी, आदोक्षच्या बायकोशी आहे, इंद्रायणीशी. तुम्ही तर तिच्या पासंगाला पण नाही पुरणार. बाल कीर्तनकार असताना तिनं तुमच्यासारख्या कित्येक कीर्तनकारांची पुरे वाट लावून टाकली होती. अहो लाखाच्या सुपाऱ्या नाकारल्या होत्या.
हा, नाकारल्या होत्या.
तेव्हा तुमचा मुकाबला सौ इंद्रायणी आदोक्ष दिग्रसकरशी आहे, आमच्या सुनेशी.
मोठ्या बाई म्हणजे त्या तुमच्या सूनबाई आहेत, हीच त्यांची पात्रता आहे का? नाही, असंच म्हणायचंय बहुधा तुम्हाला. मोठ्या बाई, मला तुमचं काही कळतच नाही. म्हणजे ती तुमची सून आहे म्हणून ती हुशार आहे, तो अधोक्षज दिग्रसकर तुमचा मुलगा आहे म्हणून तो गादीचा वारस आहे. हा काय युक्तिवाद आहे मला सांगा. गंमतच आहे सगळी.
पुंडलिक महाराज हसू नका. आहे तुम्ही आत्ता हसताय, पण स्पर्धा संपल्यावर ना रडत जावं लागेल तुम्हाला.
आम्हाला
हा तुम्हालाच. पण आता बास झालं, तोंडाची वाफ दवडू नका.
तुम्हाला काहीतरी बोलतायत ते.
मी सगळ्यांनाच सांगते, बास झालं आता, सुरू करा. अहो सुरू करा म्हणते ना, आम्ही निवाडा करायला आलोय.
मोठ्या बाई, निवाडा करायला निग्रसकर महाराज येणार.
काय?
म्हणजे तसंच ठरलंय. व्यंकट महाराज निमंत्रण देऊन आलेत त्यांना, आणि आपली इंद्रायणी पण येतेच आहे ना.
मोठ्या बाई म्हणजे तुमच्या सूनबाई या स्पर्धेच्या मैदानात उतरणार आहेत की बाहेरूनच? नाही म्हणजे तुमचा वाडा खूप जवळच आहे ना, फारसं अंतर नाहीये, एवढ्यात यायला हव्या होत्या त्या.
त्या दिग्रसकर आहेत, आमच्याकडे व्याप खूप असतात, कामं असतात, करून येते.